Janata Sahakari Bank मला असं वाटतंय एक सामाजिक दृष्टिकोन ठेवूनच मला वाटतं हा व्यवसाय करते. व्यवसाय करत असताना सामाजिक भान हे कायम जनता सहकारी बँकेकडे आहे असा माझा विश्वास आहे. आणि वेळोवेळी ह्याचं आपल्याला प्रत्यय येतोच, कारण का महिलांसाठी काही असेल तर त्याच्यासाठी बँक प्रत्येक वेळेला हात पुढे करते. महिलांच्या विविध योजना पण, जसं 8 मार्चला सुद्धा एक वेगळ्या योजना घेऊन महिलांसाठी येते, तर आम्ही त्याचा फायदा जास्तीत जास्त महिलांनी कसा घ्यावा, छोटी कर्ज असतील, आपल्या व्यवसायासाठी असतील, तर त्याच्यासाठी बँकेकडे जाऊन, आणि बँक प्रत्येक वेळेला सहानुभूतीपूर्वक व्यवस्थित त्याचा मागोवा घेते. काही सूचना असेल तर त्या सूचनाही करते की ज्या काही महिला उद्योजकांना आवश्यक असेल तर त्यांना त्याचंही मार्गदर्शन करते की तेवढ्यापुरतं थांबत नाही की हे आमच्या नियमात बसताय तर आमच्या नियमात बसण्यासाठी तुम्ही हे हे करा, असंही मार्गदर्शन करते. म्हणजे मला असं वाटतंय की सर्व्हिस बियॉन्ड बिझनेस हे जे आपण म्हणतो ते जनता बँक कायमच करत आलेली आहे आणि अशा महिला उद्योजकांच्या पाठीमागे कायम जनता बँक उभी राहते, याचा प्रत्यय आम्हालाही आला आणि विविध ब्रँचेसमधनं बाकीच्याही महिलांना येत असेल असा माझा नक्की विश्वास आहे.